मंत्री असला तरीही तो पाहुणाच. मिऱ्या एमआयडीसीला मिऱ्या पंचक्रोशीतून आता ठाम विरोध दिसून येतोय. स्थानिकांना अंधारात ठेवून प्रस्तावित करण्यात आलेल्या मिऱ्या एमआयडीसीला संपूर्ण मिऱ्या पंचक्रोशीने एकमुखाने ठाम विरोध केलाय. मंत्री असले तरीही ते इथे पाहुणेच आहेत. या जागेच्या मालकांना विचारल्याशिवाय इथे काहीही उभं करण्यास आम्ही परवानगी देणार नाही, असा निर्धार त्यांनी व्यक्त करताना एकजुटीने उभा राहण्याचा निश्चय या मिऱ्यावासियांनी केलाय. रत्नागिरी शहराजवळील सडा मिऱ्या आणि जाकी मिऱ्या भागातील 176.149 हेक्टर खाजगी क्षेत्र हे पोर्ट औद्योगिक क्षेत्र अर्थात बंदर एमआयडीसी म्हणून जाहीर करण्यात आलंय. महाराष्ट्र औद्योगिक विकास अधिनियम 1961 अन्वये भूसंपादन कार्यवाही करण्याबाबतची अधिसूचना सुद्धा 29 जुलैला जारी करण्यात आली आहे. हे करताना या जागेवरती विविध वस्तूंच्या स्टोरेज, व्यवस्थापन, वितरण आणि वाहतुकीसाठी या क्षेत्राचा विकास होणार असून हे लॉजिस्टिक पार्क म्हणून विकसित होणार आहे. तेथे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होणार आहे, असे आमिष सुद्धा दाखवण्यात आलंय. उद्योग क्षेत्राला चालना मिळावी, नवे उद्योग यावे यासाठी एमआयडीसीने प्रत्येक तालुक्यात औद्योगिक क्षेत्र निर्माण करण्याचा निर्णय घेतलाय. राजापूर पाठोपाठ मिऱ्या येथील सड्या मिऱ्या, जाकी मिऱ्या येथील खाजगी क्षेत्र पोर्ट औद्योगिक क्षेत्र म्हणून जाहीर करण्यात आला असल्याचे प्रशासनातर्फे सांगण्यात आले होते. यासाठी मिऱ्या येथील खाजगी क्षेत्रात महाड औद्योगिक विकास अधिनियम 1961चे प्रकरण 6च्या तरतुदी लागू केल्यात. सदरचे क्षेत्र कलम 2 खंड ग नुसार अधिसूचित करण्याचा प्रस्तावास अधिनियमाच्या कलम 32(1) पूर्वी काही अटीच्या अधीन राहून क्षेत्र अधिसूचित करण्यास शासन मंजुरी देण्यात आली आहे. 26 जुलै 2024च्या शासन राजपत्रात प्रसिद्ध सुद्धाही करण्यात आली आहे. मात्र अधिसूचना वृत्तपत्रात प्रसिद्ध करण्यापूर्वी मिऱ्या येथील स्थानिक ग्रामस्थांना याची कोणतीच माहिती देण्यात आली नव्हती. अधिसूचना वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्यानंतर सडा मिऱ्या, जाकी मिऱ्या येथील ग्रामस्थांमध्ये खळबळ उडाली. रत्नागिरी शहरानजीक औद्योगिक विकास महामंडळाच्या मिरजोळे आणि झाडगाव या दोन औद्योगिक वसाहतीमधील सुमारे 50% भूखंड अद्यापही रिकामा आणि तेथे उद्योग सुरू करता येणे शक्य असतानाही पौराणिक, सामाजिक, भौगोलिक आणि धार्मिक अधिष्ठान असलेल्या मिऱ्या येथील जमीन अधिग्रहित करण्याचा आग्रह तोही ग्रामस्थांना अंधारात ठेवून का घेण्यात आला? पालकमंत्री उदय सामंत यांचा उद्योग विभाग खासगी जागा का बळकावत आहे, असा सवाल या मिरावासियांनी उपस्थित केलाय. या संदर्भात सडा मिऱ्या आणि जाकी मिऱ्या येथील दोन्ही ग्रामपंचायतींच्या ग्रामसभेमध्ये या प्रकल्पाविरोधात ठराव करण्यात आला होता. त्यानंतर मिऱ्या येथील आलावा येथे संपूर्ण मिऱ्यावासियांची एकत्रित बैठक बोलावण्यात आली. त्याला मिऱ्याचे भूमिपुत्र म्हणून माजी आमदार बाळ माने, दोन्ही ग्रामपंचायतीचे सरपंच तसेच वेगवेगळ्या पक्षातील पदाधिकारी सुद्धा ग्रामस्थ आणि उपस्थित होते.
आजवर अनेक प्रकल्पाच्या नावाखाली आमिषे दाखवण्यात आली. आमच्याकडे कंपनी बंद पडली तरीही कोणीही कुणाकडे नोकरीची भीक मागायला गेलं नाही. जगण्याचा आमचा संघर्ष सुरूच आहे. मात्र लॉजिस्टिक पार्कच्या नावाखाली विकासाचे जे स्वप्न करून दाखवले जाणार आहे ते आम्हाला नको आहे. आणि समोरील मिरकवाडा या भागाचाही विकास या प्रकारे होऊ शकतो, मात्र मिऱ्यामध्ये अशा प्रकारे कोणताही प्रकल्प किंवा MIDC उभारू दिली जाणार नाही असा एकमुखी निर्धार भर पावसात या ग्रामस्थांनी केला. मंत्री असला तरीही तो इथला पाहुणाच आहे. त्याने आम्हाला म्हणजेच इथल्या मालकाला विचारल्याशिवाय त्यांना काहीही करता येणार नाही अशी भूमिका या ग्रामस्थांनी घेतली. अनेकांनी यावेळी आपापली मते मांडली आणि या विरोधाच्या भूमिकेवरती एकजुटीने उभं राहण्याचा निर्धार प्रत्येकाने केलाय.
असलेला महापुरुष आणि आपण सगळेच मिऱ्यावासी ग्रामस्थ बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मी आपलं सगळ्यांचं मनपूर्वक आपण दाखवलेल्या एकजुटीबद्दल मी अभिनंदन करतो आणि देवीला प्रार्थना करतो की भविष्यामध्ये अशीच एकजूट अखंड ठेवूया आणि आपला मिऱ्या वैभवावर आपण नेऊया. फार काय बोलायला पाहिजे असं मला वाटत.